प्रत्येक हिरोईन बटव्याची स्टाईल अगदी जगप्रसिद्ध देशाच्या कानाकोपऱ्यात झालेली आहे आणि त्या त्याची ओळख
आज आपण इथे ग्राउंडवर महाराष्ट्र राज्य खादी ग्रामोद्योग मंडळाच्या माध्यमातून
कॉम्बिनेशन.
महा खादी कलासृष्टी दोन हजार चोवीस या कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे.
म्हणजे हे थोडं मोठ्या बायकांचं आहे. हे कसं आहे?
आणि त्या कार्यक्रमामध्ये आहोत आणि या कार्यक्रमामध्ये
हे जास्त चालणार
रेणुका महिला औद्योगिक सहकारी संस्था मर्यादित नाशिक स्टॉल लावलेला आहे.
मला हे आवडते.
या स्टॉलच्या माध्यमातून
घ्या ना,
आणि हे सेम आहे.
paithani गारमेंट क्लस्टर जे काही उभारलेलं आहे या
थोडासा पंचवीस एक रुपयाचा फरक.
हे लहान
त्याच्या प्रोप्रायटर सौ मंदाताई प्रकाश फड यांच्याशी आपण इथं संवाद साधणार आहोत.
हे पण छान आहे.
त्यांचा हा स्टॉल आहे, ग्राहकांशी त्यांचा संवाद चालू आहे.
हे काय साडी आहे?
साडी
एक काम करा, एक आणि एक
खूप सुंदर साडी आहे. हे बघा,
अशा ह्या हजारो महिलांना
हे तुम्ही नाशिकहून आलाय?
हो,
रोजगार उपलब्ध करून देणाऱ्या ग्रामीण भागातून आलेल्या मंदाताई आणि ग्रामीण परिस्थितीची जाण असलेल्या मंदाताई इथपर्यंत कशा आल्या, त्यांची वाटचाल कशी झाली,
साडेचार हजार.
तुम्हीच ना मंदाताई?
या संदर्भामध्ये आपण मंदाताईकडूनच जाणून घेऊया. ताई, आता तुमचं ग्राहक पण चालू आहे, तरी पण आम्हाला तुम्ही संवाद साधा की तुमची वाटचाल आणि तुमचं व्हिजन काय, तुम्ही ही जी वाटचाल केलेली आहे इथपर्यंत पोहोचलात, तुमचं काय लक्ष आहे?
माझं लक्ष आहे एक लाख महिलांना रोजगार देण्याचे. मी एक गरीब कुटुंबात जन्म झाला आहे. गरिबीने पिंजलेली व्यक्ती, त्याचा त्रास काय असतो, त्याला किती समस्या असतात, ती महिला, ती मुलगी हे अनुभवलं आहे. पण अशा हजारो महिलांना त्या त्रासातून जाऊ नये, त्यांच्या हाताला रोजगार मिळावा यासाठी माझी सगळी धडपड आहे. याची सुरुवात आपण दहा वर्षापासून केलेली आहे. एक दोन चार हजार महिला आपल्याकडे काम करताय आणि त्या महिला एक मिडल क्लास आहे, एक झोपडपट्टीतला आहे, कोणी घटस्फोटित आहे, म्हणजे ज्यांना कामाची गरज आहे अशा महिला आपल्याकडे काम करताय आणि त्याच महिलांना आपल्याला न्याय द्यायचा आहे.
घेऊ गं?
खरंच देश विकसित झाला असं मला वाटेल. आणि या महिलांसाठी आपण वेगवेगळ्या प्रकारचं एक वर्षाचं ट्रेनिंग दिलंय आणि त्या ट्रेनिंगच्या माध्य पूर्ण ट्रेनिंग झालेल्या महिलांना लगेच आपण रोजगार देतोय. जी महिलांना दोन पैसे मिळाले तर तिला एक उत्साह, त्याचा एक आनंद वाटतो आणि ती त्या जबाबदाऱ्या चांगल्या प्रकारे पेलवत असते. अशा स्थितीमध्ये आपण हजारो महिला घडवत आलो आहे आणि यापुढे या सगळ्या महिलांना रोजीरोटी मिळण्यासाठी तुम्ही सरकारने म्हणजे आज जे महाखादी एक्सपोच्या माध्यमातून ओ डी ओ पीने जे आपल्याला स्थान उपलब्ध करून दिले, त्यांनी जास्तीत जास्त आमचा माल विकला गेला पाहिजे, तरच महिलांना सगळ्यांना न्याय मिळेल. त्यासाठी सरकारने अजून प्रयत्न केले तर जास्तीत जास्त महिलांच्या हाताला काम मिळेल असंच मला वाटतं. आणि सरकारचे मनापासून आभार का यांनी आम्हाला प्लॅटफॉर्म उपलब्ध करून दिला. धन्यवाद.
ताई, आपण इथं जे काही महिलांनी उत्पादित केलेले जे काही अ, उत्पादन आहेत अ, त्या उत्पादनांची माहिती अ, जे काही आमचे प्रेक्षक आहेत त्या प्रेक्षकांना जर तुम्ही दिलीत तर अ, ते त्या प्रेक्षकांना इथे येऊन अ, ते घेण्याची संधी मिळेल.
हे घेते. हा, याचे
त्यांना कळलं पाहिजे की नेमकं तुम्ही काय आणलेलं आहे. तुमचा उद्योग तर समजलेला आहे, तुमचं विधान समजलंय, परंतु तुम्ही काय नेमकं उत्पादित करताय ते थोडं थोडंसं अ, दाखवा आणि ते अ, ग्राहकांना सांगा आमच्या.
ताई, एक हे जे आहे ही paithani ही नाशिकची परंपरा, म्हणजे एक तिचा जन्म नाशिकमध्ये, हँडलूम नाशिकमध्ये आणि ही देशाच्या पातळी जगप्रसिद्ध महिलांचं सुवासिनीचं स्थान, महिलांना एक सुंदरतेचं, मग paithani सगळ्यांना आवडती, म्हणजे जगात नाही देशात महाराष्ट्राची शान paithani आहे आणि या पैठणीला कुणाला नाही म्हणून ती आवडत नाही. तर मग त्या पैठणीवर मॅचिंग, त्या पैठणीला ॲडजस्ट होईल अशा पर्स आम्ही देण्याचा उद्देश म्हणजे महिला संस्कृती, महाराष्ट्राची संस्कृती जपून ठेवण्याचा आमचा एक प्रयत्न आहे. आणि त्यासाठी हजारो महिला, म्हणजे महिलांना शोभण्याची सुंदरशी अशा वस्तू एक माता भगिनीच बनवते आणि त्याला त्या माता भगिनीला न्याय द्यायचं काम आम्ही करत आहोत. आणि या छोट्या मोठ्या सगळ्या ज्या, अ, या सगळ्या paithani आम्ही बनवतोय आणि त्याला देश पातळीवर आम्हाला कशी मार्केटिंग भेटेल याचाच आम्ही विचार करतोय. आणि तुमच्यासारख्या महिलांनी आम्हाला न्याय दिला तर नक्कीच आपण खूप साऱ्या महिलांपर्यंत पोहोचू आणि जगप्रसिद्ध अशा पैठणीला योग्य न्याय मिळेल असं मला वाटतंय. आणि जास्तीत जास्त तुम्ही पण, अ, तुमच्या मैत्रिणींना, तुमच्या नातलगांना, अ, जाऊन सांगितलं पाहिजे की आपण एक नॉर्मल भाव आहे, म्हणजे याचा जर तुम्ही ऑनलाईन विचार केला तर खूप मोठी अमाऊंट, अ, दाखवली जाते पैठणीची, पण आपण एक म्हणजे डायरेक्ट कंपनी थ्रू तुमच्या हातात येतंय, म्हणजे मधला कोणीही हे नाहीये.
हे नाही.
तर बी टू सी म्हणजे बी टू सी करण्यात तुम्हाला बी टू बीमध्ये मिळतंय, तर कमी याच्यात आपल्याला प्रोडक्ट खरेदी घेता येईल. जास्तीत जास्त लोकांना तुम्ही सांगा, चांगल्या तुमच्या मैत्रिणींना, तुमच्या सगळ्यांच्या व्हॉट्सअपला तुमच्या सगळ्यांना शेअर करा आणि नक्कीच आमच्या महिलांना न्याय द्या आणि जास्तीत जास्त मार्केटिंग केली.
ताई, एक अ, तुम्ही मुंबईकर आहात आणि इथे अ, ताईंनी जे काही ग्रामीण भागातील महिलांची जी पैठणीची कलाकृती आहे ती पण पोहोचवलेली आहे.
ही डिझाईनवरती
तुम्हीच सांगा, मुंबईमध्ये जर दुसऱ्या थर्ड पार्टीच्या माध्यमातून हा जर माल आला असता त्याची कॉस्ट काय राहिली असती आणि तुम्हाला जर इथे जे भाव मिळतो तर याची कॉस्ट काय आहे, म्हणजे रिजनेबल आहे का नाही, तर त्याच्यामुळे थोडंसं तुमची प्रतिक्रिया द्यावी.
हे खूप रिझनेबल, डेफिनेटली रिझनेबल आहे, अतिशय रिझनेबल आहे, छान प्रॉडक्ट आहेत आणि अ, ताई फार सुरेख एक्सप्लेन पण करतात. त्यामुळे डेफिनेटली खूप सुरेख.
Thank you.
Thank you.
अशाच माता भगिनींनी सगळ्यांनी न्याय द्यावं आणि खरंच आपले जे प्रोडक्ट आहे आमच्या देशाच्या आणि सगळ्या देशांमध्ये ते जावं आणि त्याला चांगली मार्केटिंग मिळावं असंच मला वाटतं. धन्यवाद.
ताई, आपण अ, बाकी अ, ते कोट वगैरे जे घेतले.
दिली आहे समजा, त्याच्या संदर्भामध्ये थोडीशी माहिती द्या आणि त्याचे पण काही.
ताई, हे आता ट्रेड मिळा आलाय. पहिलं फक्त महिलांसाठीच होतं, paithani म्हणजे फक्त लेडीजसाठी, पण आपण कम्बो पॅक देतो. एक कुर्त्यावर आपण असं एक जॅकेट देत असतो आणि त्यानंतर एक मुलांचे पण छोटे जे ड्रेस आहे ते बनवतो आम्ही आणि महिलेसाठी साडी, असा एक कम्बो पॅक पण आपण देत असतो आणि खूप सुंदर दिसतं, सुरेख दिसतं आणि लग्न कार्यात, समारंभात एकदम सुंदर असं घेतात. आणि ही महाराष्ट्राची एक संस्कृती असल्यामुळे नक्कीच याला योग्य प्राधान्य प्राधान्य देतील जनता पण, आणि तोच आम्हाला मांडण्याचा आणि देण्याचा साहस आहे. व्होकल फॉर लोकल या माध्यमातून इथलाच माल इथं कसा विकला जाईल याच्यावर आमचं सगळा फोकस आहे.
मंदाताई, तुम्ही खूप छान माहिती दिली. तुमच्या अ, अ, माध्यमातून जो उपक्रम राबवला जात आहे त्याला नक्की शासनही पाठबळ देईल, ग्राहकही अ, आशीर्वाद देत आहेत. या सर्वांच्या माध्यमातून एक चांगला रोजगार निर्माण होईल, आपले स्वप्न साकार होईल, एवढं मी सांगतो. आपण नक्कीच ग्रामीण महिलांना रोजगारही द्याल, त्यांच्या जीवनामध्ये अ, एक अ, चांगले अ, जीवनमान उंचावण्यासाठी मदत कराल, एवढे मी आशा व्यक्त करतो. आणि अ, अ, मी इथे अ, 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 माझं जे काही तुमच्या डिस्कशन झालं हे संपवतो, परंतु स- हे जर असंच माहिती पा- इतरांनाही बघायची असेल, आपली यशोगाथा बनवायची असतील तर Surya Farms या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, बेल आयकॉनचं बटन दाबा आणि अ, माझा जो कॉन्टॅक्ट नंबर आहे अठ्ठ्याण्णव पन्नास अडतीस सत्तावन्न सत्तावीस या नंबरवर संपर्क साधा. अ, आपण खूप माहिती दिली त्याच्याबद्दल पुन्हा एकदा खूप खूप धन्यवाद आणि आपल्याला शुभेच्छा.